हे दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. आता आपण बॅक साईडला अस्तर जोडून घेऊया. बघा, ही उलट बाजू आहे, ही सरळ बाजू आहे. यावर मी अस्तर ठेवत आहे. अस्तर म्हणजे हे ब्लाऊज पीसच आहे साडीतला, पातळ असल्यामुळे शिवला नाही, तो अस्तरासाठी दिलेला आहे. मध्ये नीट करून घ्यायचा पीस आणि अस्तर, किंवा टाचणी आपण टोचून घेऊ शकतो. इथे मुंड्याकडे शिलाई देताना व्यवस्थित हात असा फिरवून घ्यायचा, जेणेकरून आपल्या ब्लाऊज पीसला कुठेही चुरी पडणार नाही. शिलाई देता देता असा मध्ये हात फिरवून घ्यायचा. इथे पण एकदा हात फिरवायचा, म्हणजे इथे व्यवस्थित अस्तर लावलं जातं.
इथे ज्यादा जे कापड झालेलं आहे ते कापून टाकायचं आहे.
अस्तर हे मी म्हणजे ब्लाऊज पीस जो आहे तो सरळ जोडलेला आहे. आपण उलट देखील जोडला तरी चालतो, पण आतून पण चांगला दिसू देत म्हणून मी तो काठ उलटा ना लावता सरळ लावलेला आहे. इथे आता कमरेकडे जरा तिरकस कापायचं असतं, ते मी इथे कापून घेतलेलं आहे. अस्तर कापलेलं होतं, मेन फॅब्रिक कापलं नव्हतं. याचे थोडे दोरे निघत आहेत, ते सुद्धा मी लगेचच कापून घेत आहे. आता लगेचच याला मार्किंग करूयात टक्सची आणि टक्स देऊन घेऊयात, म्हणजे बॅक पार्ट आपला तयार होऊन जाईल.
उंची जादा आहे ब्लाऊजची, त्यामुळे साडेचार इंचाचा मी टक्स इथे देत आहे. सोळा इतकी ब्लाऊज उंची आहे, म्हणजे तयार ब्लाऊज पंधरा इंचाचा होणार आहे. इथे बरोबर दोरा संपला आणि हे बघा असं झालं, ते नीट करून घेणार मी. हा बॅक पार्ट तयार झाला आहे. आता आपण याला कटोरी जोडून घेऊया. नेहमी गळ्याकडून कटोरी जोडायची असते, म्हणजे गळ्याचा शेप बिघडत नाही. इथे बरोबर लाईट लाईट गेलेली आहे. जेव्हा घाई असते तेव्हा असंच नेहमी होतं. मग मी शेवटी मशीनला वादी घातली, चढवली आणि इथे पायाने मशीन चालवून बाकीचा ब्लाऊज आता मी शिवून घेणार आहे. हे बघा, नेमकी बॉबिनचं काहीतरी प्रॉब्लेम झाला. हा दोरा बॉबिनचा छोटा पडत होता. दोन्ही दोरे असे घालाय बाजूला काढायचे आणि शिलाई द्यायची. याला डबल शिलाई मी करून घेणार आहे आणि नंतर ओव्हरलॉक देखील करून घेणार आहे.
हा बघा, आता दुसरा भाग. इथे कटोरी वर आली, मगाशी खाली होती. आता गळ्याकडून परत जोडायला सुरुवात करायची.